नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहोत आमच्या शेजारी बड्डे, त्यासाठी आम्ही बड्डेला निघालो आहे. इथे लहान मुलगा आहे शौर्य म्हणून शेजारी आमच्या, तर आम्ही निघालो आहे बड्डेला. हे बघा, हे बघा यांची किती दंगामस्ती चालल्या. हा सार्थक आहे बघा, मध्ये मध्ये येतोय सारखा. बघा किती त्यांची धावपळ चालल्या, नुसते बड्डेला जायचं असं वाटत झाले. हे बघा, हे बघा किती पळतोय बघा फास्ट, त्याला किती घाय झाल्या बड्डेला जायची बघा. चला आता आम्ही आलेलो आहे बड्डेला. बघा इथं द- गडबड चाललेली आहे, फुगे वगैरे लावायचे चालले आहेत, फुगवायचे चालले आहेत. हे बघा, हा बघा याला तर किती उत्साह झालाय. हे बघा यो किती त्याला घाय झाल्या गिफ्ट द्याय देण्याची त्याला बड्डे बॉयला. बड्डे बॉय बसलाय खुर्चीवर, आता केक कट करायचा आहे. हे बघा त्याची बहीण आहे, ते त्याला ओवाळते, श्रेया नाव आहे हिचं. क्यूट आहे एकदम. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shaurya, happy birthday to you. चला आता बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे, तर आम्ही घरी निघालो आहोत. झाला बड्डे एकदाशी, मस्त मज्जा आली बड्डेला. आता आम्ही निघालो आहे घरी. चला आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.